नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण वाळवणाच्या पदार्थामधले काही पदार्थपासून असे मस्त उपासाची चटपटीत भेळ बनवणार आहोत. उपास असला का तेच तेच बोरिंग खावं वाटत नाही, काही चटपट खावं वाटलं तर असं जे पण आपण बनवलेलं असेल चिप्स, चकल्या, तर त्यापासून अशी मस्त भेळ तयार होती. थोडेसे चिप्स तळून घेऊया आपण. तेल गरम झालेलं आहे. चिप्स तळल्यानंतर हे बघा, माझ्याकडे थोड्याशा चकल्या आहे, त्या चकल्या पण तळून घ्यायच्या साबुदाण्याच्या, मस्तपैकी तळून घ्यायच्या सगळ्या. आपल्याला रो नेहमी नेहमी तेच तेच खाल्ल्यापेक्षा किंवा एखाद्या वेळेस साबुदाणा भिजू घालायचं लक्षात नाही राहिलं तर मग आपण असं पटकन बनवून पाच मिनिटात खाऊ शकतो, पोट बी भरतं. हे बघा, थोडासा साबुदाणा घ्यायचा आणि ते आपला कच्चा साबुदाणा आहे तर त्याला मस्तपैकी तळून घ्यायचं चांगलं. हे बघा, फुलतं ते मस्त, असं हलका होतो एकदम. आता हे साबुदाणा वितळायला त्याच्यात टाकून द्यायचा, सगळे एकत्र टाकत आहे. अशा पद्धतीची भेळ नक्कीच बनवून बघा, खूप छान होते. भेळ म्हणा, चिवडा म्हणा, काही पण म्हणू शकता. हे बघा, शेंगदाणे, थोडेसे शेंगदाणे तळून घेतलेले आहे, मस्त चटपटीत शेंगदाणे तळून झालेले आहे. तर आता आपल्याला ना हे सगळे जे जिन्नस आहे ना सगळे एकत्र एक पातेलं बितेलं असं काहीतरी घ्यायचं आणि मस्त त्याला असं थोडंसं कुस्करून घ्यायचं. हे बघा, असं हा थोडं हलक्या हातानं कुस्करून घ्यायचं. हे चकल्या असतं ना ते कुस्करायचे जास्त करून. आणि त्यानंतर इथं मी आवडीनुसार लाल मिरची पावडर टाकत आहे, थोडंसं चवीनुसार मीठ, कारण की मिरचीचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त कसं पाहिजे तसं टाका. आणि त्यानंतर झाकण ठेवायचं, असं पातेलं घेतलं का झाकण ठेवायचं आणि असं हलवून घ्यायचं एकत्र सगळं मस्तपैकी मीठ तिखट सगळं लागतं सगळ्या याला. हे बघा, हातानं जर हललं तर हाताची आग होऊ शकते, त्यामुळं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, चटपटीत चिवडा भेळ काही पण म्हणू शकता, तो बनवून तयार आहे. तर उपवास असेल तर नक्कीच साबुदाणा भिजू घालायचं लक्ष नाही राहिलं तर नक्कीच अशी बनवून बघा. तर कशी वाटला आजचा असा एक छोटासा व्हिडिओ, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. खूपच साधा सोपा व्हिडिओ बनवला मी आज. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.